79व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू थोड्याच वेळात देशाला करणार संबोधित. नवी दिल्लीतल्या मुख्य सोहळ्याची जय्यत तयारी. ऑपरेशन सिंदूरमध्ये शौर्य गाजवणाऱ्या हवाई दलाच्या 9 अधिकाऱ्यांना वीरचक्र शौर्य पदक, 4 अधिकाऱ्यांना सर्वोत्तम युद्धसेवा आणि 13 अधिकाऱ्यांना युद्धसेवा पदक जाहीर. पाकिस्तान विरुद्धच्या कारवाईत शौर्य गाजवणाऱ्या हवाई दलाच्या 26 अधिकाऱ्यांना वायुसेना तर नौदलाच्या 3 अधिकाऱ्यांना युद्धसेवा पदक जाहीर. गृहमंत्रालयाच्या अखत्यारीतील सुरक्षा दलांच्या 1090 कर्मचाऱ्यांना शौर्य आणि सेवा पुरस्कार जाहीर. ऑपरेशन सिंदूर दरम्यान सीमेचं रक्षण करणाऱ्या बीएसएफच्या 16 जवानांचाही सन्मान. पाकिस्ताननं पुढे आगळीक केली तर वेदनादायक परिणाम भोगावे लागतील, परराष्ट्र मंत्रालयाचा पाकिस्तानी नेत्यांच्या बेताल वक्तव्यावर इशारा. S&P ग्लोबलकडून भारताच्या सार्वभौम पत मानांकनात BBB- वरून BBB अशी सुधारणा, भारताकडून स्वागत.
महायुती सरकारच्या इच्छाशक्तीमुळे सर्वसामान्य मुंबईकरांना मिळालं हक्काचं घर. बीडीडी चाळ पुनर्वसन प्रकल्पातल्या 556 सदनिकांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरण. एमएमआरडीएच्या 2 पुलांसह विविध विकास प्रकल्पांचंही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. मुंबईतला किनारी मार्ग आजपासून 24 तास वाहतुकीसाठी खुला झाल्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. बिहार मतदार सुधारणा यादी मोहिमेअंतर्गत गाळल्या गेलेल्या 65 लाख मतदारांची यादी कारणांसह जाहीर करावी, सर्वोच्च न्यायालयाचे निवडणूक आयोगाला निर्देश. आणि जम्मू काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यात किशौती गावात झालेल्या ढगफुटीमुळे काही जणांचा मृत्यू झाल्याची भीती, केंद्र सरकारकडून सर्वतोपरी मदतीचं आश्वासन. नमस्कार, साडेसहाच्या बातमीपत्रात मी श्वेता सोपारकर आपलं स्वागत करते आणि आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आज संध्याकाळी राष्ट्राला संबोधित करतील. राष्ट्रपतींच्या भाषणाचं थेट प्रक्षेपण दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या सर्व वाहिन्यांवरून संध्याकाळी 7 वाजता केलं जाईल. सुरुवातीला हिंदी आणि नंतर इंग्रजीतून राष्ट्रपतींचा संदेश असेल. त्यापाठोपाठ सर्व प्रादेशिक भाषांमधून हा संदेश प्रसारित केला जाईल. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला सैन्य दलांसाठीच्या शौर्य पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील मुरीदके आणि बहावलपूर इथल्या दहशतवादी समूहांच्या मुख्यालयांना आणि पाकिस्तानी लष्करी मालमत्तेला लक्ष्य करणाऱ्या भारतीय हवाई दलाच्या लढाऊ वैमानिकांसह 9 अधिकाऱ्यांना वीरचक्र हे युद्धकाळातलं तिसरं सर्वोच्च शौर्य पदक जाहीर झालं आहे. भारतीय हवाई दलानं या कारवाईत किमान 6 पाकिस्तानी विमानं पाडली होती. ऑपरेशन सिंदूरसाठी भारतीय हवाई दलाचे उपप्रमुख air marshal Nareshwar Tiwari, western air commander air marshal Jitendra Mishra आणि हवाई मोहिमांचे महासंचालक एअर मार्शल अवधेश भारती यांच्यासह 4 भारतीय हवाई दलाच्या अधिकाऱ्यांना सर्वोत्तम युद्धसेवा पदक जाहीर झालं आहे. हल्ले करण्यात आणि स्वतःच्या हवाई क्षेत्राचं रक्षण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्याबद्दल 13 भारतीय हवाई दलाच्या अधिकाऱ्यांना प्रतिष्ठित युद्ध सेवा पदक जाहीर झालं आहे. या अधिकाऱ्यांमध्ये air vice marshal Joseph Soares, AVM Prajwal Singh आणि एअर कमांडर अशोक राज ठाकूर यांचा समावेश आहे. भारतीय हवाई दलाच्या 26 अधिकाऱ्यांना आणि वायू सैनिकांना वायुसेना पदक जाहीर झालं आहे. यात पाकिस्तानमधील लक्ष्यांवर हल्ला करण्याच्या मोहिमांमध्ये भाग घेतलेले लढाऊ वैमानिक आणि भारतीय भूमीवर पाकिस्तानने आखलेले सर्व हल्ले हाणून पाडणारे S-400 आणि इतर हवाई संरक्षण प्रणाली चालवणाऱ्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. माजी पश्चिम नौदल commander vice admiral SJ Singh यांना ऑपरेशन सिंदूरमधील त्यांच्या योगदानासाठी सर्वोत्तम युद्ध सेवा पदक जाहीर झालं आहे. तर नौदल उपप्रमुख व्हाईस ॲडमिरल तरुण सोबती यांना उत्तम युद्ध सेवा पदक आणि नौदल मोहिमांचे महासंचालक व्हाईस ॲडमिरल AN Pramod यांना युद्ध सेवा पदक जाहीर करण्यात आलं आहे.
भारतीय लष्कराच्या दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांना सर्वोत्तम युद्ध सेवा पदक जाहीर झालं आहे. लष्कराच्या जवानांना 4 कीर्तीचक्र, 4 वीरचक्र, 8 शौर्यचक्र जाहीर झाले आहेत. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला गृहमंत्रालयाच्या अखत्यारीतली विविध सुरक्षा विभागांच्या 1090 कर्मचाऱ्यांना आज शौर्य आणि सेवा पुरस्कार जाहीर करण्यात आले. 233 कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना शौर्य पदक तर 99 अधिकारी कर्मचाऱ्यांना उल्लेखनीय सेवा कार्याबद्दलचे राष्ट्रपती पदक तर 758 जणांना अतुलनीय सेवा पदकं जाहीर झाली आहेत. त्याशिवाय सीमा सुरक्षा दलाच्या 16 शूर सैनिकांना शौर्य पदकांना गौरवलं जाणार आहे. यात ऑपरेशन सिंदूरमध्ये अतुलनीय शौर्य आणि पराक्रमाचा परिचय देणाऱ्या जवानांचा समावेश आहे. पाकिस्तान आणि भारतामधील संबंधात शांतता प्रस्थापित करण्याला भारताचं प्राधान्य आहे. मात्र पाकिस्ताननं काहीही आगळीक केल्यास त्यांना त्याचे केवळ गंभीर नाही तर वेदनादायक परिणाम भोगावे लागतील, असं परराष्ट्र मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. परराष्ट्र विभागाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही भूमिका स्पष्ट केली. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आणि नेते भारताविरोधात सातत्यानं द्वेषपूर्ण युद्धखोर भाषा बोलत असल्याचं वृत्त वाचनात आलं आहे. आपलं नाकर्तेपण लपवण्यासाठी पाकिस्तान भारताविरोधात कायम बोलत असतो, यात नवीन काही नाही, असं रणधीर जयस्वाल यांनी सांगितलं. फक्त पाकिस्ताननं अशी बेताल वक्तव्य करण्याआधी काही दिवसांपूर्वीच भारतानं त्यांची काय परिस्थिती केली होती याचं स्मरण ठेवावं, असं त्यांनी सांगितलं. सिंधू जल कराराविषयी विचारलं असता भारतानं आपला सार्वभौमत्वाचा अधिकार अबाधित राखत भारतानं सिंधू जल करार स्थगित केला आहे, असं रणधीर जयस्वाल यांनी स्पष्ट केलं. भारत आणि अमेरिकेदरम्यानच्या राजनैतिक भागीदारीची चर्चा सकारात्मक दिशेनं सुरू आहे, असंही जयस्वाल यांनी स्पष्ट केलं. दोन्ही देशांमध्ये सर्वसमावेशक जागतिक राजनैतिक भागीदारी आहे. तसंच दोन्ही देशांमध्ये याच महिन्यात अनेक समान हितसंबंध आहेत. गेली अनेक वर्ष या संबंधांमध्ये अनेक आव्हानं, चढउतार आले. दोन्ही देशांमधले संरक्षण विषयक संबंध या द्विपक्षीय भागीदारीचा महत्त्वाचा भाग असून अमेरिकेची संरक्षण धोरण चमू ऑगस्ट महिन्यात दिल्लीला येणं अपेक्षित आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. डी डॉलरायझेशन भारताच्या वित्तीय धोरणाचा भाग नाही, असंही त्यांनी सांगितलं. ट्रम्प आणि पुतीन यांच्या भेटीचं भारतानं स्वागत केलं आहे. भारत कायमच शांततेचा पुरस्कर्ता राहिला आहे, असं ते म्हणाले. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर भारत रशिया आंतरसरकारी आयोगाच्या 26व्या बैठकीसाठी या महिन्याच्या शेवटी रशियाला जाणार आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. जागतिक वित्तीय कंपनी S&P ग्लोबलनं भारताच्या सार्वभौम पतमानांकनाला BBB- वरून BBB असा दर्जा दिला आहे. भारतानं वित्तीय शिस्त राखली आहे. सार्वजनिक वित्तपुरवठ्यात सातत्य राखत राजकीय इच्छाशक्ती दाखवून दुसरीकडे पायाभूत सुविधांचा विकासही सुरू ठेवला आहे, असं या कंपनीच्या अहवालात म्हटलं आहे.
भारताच्या वित्तव्यवस्थेत होत असलेल्या विस्ताराचा त्याच्या पतगुणांकनावर सकारात्मक परिणाम झाला आहे. येत्या 2 ते 3 वर्षात भारताचा असा आर्थिक विकास सुरूच राहील असा अंदाजही या कंपनीनं व्यक्त केला आहे. पंतप्रधानांच्या वित्तीय सल्लागार परिषदेचे सदस्य संजीव सन्याल यांनी या पत मानांकन सुधारणेचं स्वागत केलं आहे. इतर 2 संस्थांनीही त्यांच्या भारताविषयीच्या पतमानांकनात सुधारणा करायला हवी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. मुंबईतल्या बहुप्रतीक्षित बीडीडी चाळ पुनर्वसन प्रकल्पातल्या 556 सदनिकांचं आज मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरण करण्यात आलं. मुख्यमंत्र्यांनी 16 सदनिकाधारकांना प्रतिकात्मक स्वरूपात यावेळी चाव्यांचं वाटप केलं. याआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या प्रकल्पाची प्रत्यक्ष पाहणी केली. महायुती सरकारच्या इच्छाशक्तीमुळे सर्वसामान्य मुंबईकरांना हक्काचं घर मिळालं आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. गेली 20 ते 25 वर्ष पुनर्विकासाच्या प्रकल्पांबाबत केवळ बोललं गेलं, मात्र महायुती सरकार आल्यानंतर त्यावर ठोस अंमलबजावणी झाली आणि आज हा अत्यंत ऐतिहासिक आणि आनंदाचा दिवस प्रत्यक्षात आला आहे असं मुख्यमंत्री म्हणाले.
आज खरोखर अतिशय आनंदाचा दिवस आहे की तुमच्या सगळ्यांच्या समवेत आम्ही जे स्वप्न बघितलं होतं की बीडीडी चाळीत राहणाऱ्या आमच्या सामान्य मुंबईकराला त्याचं हक्काचं घर द्यायचं, आज त्या स्वप्नाची पूर्तता सुरू झालेली आहे. जवळपास 550 560 लोकांना आपण या ठिकाणी चाव्या देतोय. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये दुसरी डिलिव्हरी करू, डिसेंबरमध्ये तिसरी डिलिव्हरी करू आणि एकूण एकट्या वरळीच्या साईटवर मला वाटतं जवळपास 9,000-9,500 लोकांना या ठिकाणी आपण घरं देणार आहोत आणि एकूण 14,000 लोकांना आपण ही घरं या ठिकाणी देणार आहोत.
महायुतीचा अजेंडा विकासाचा असून वेळेच्या आधी सर्व प्रकल्प मार्गी लावले जात आहेत असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कार्यक्रमात सांगितलं. बीडीडी चाळीचा पुनर्विकास हा सरकारच्या वचनबद्धतेचाच ठोस पुरावा असल्याचं ते म्हणाले. मुंबईतल्या मराठी माणसाला मुंबईतच घरं उपलब्ध करून देण्याचा निर्णय महायुती सरकार प्रत्यक्षात आणत आहे. पुनर्वसन प्रकल्पाच्या माध्यमातून अतिशय दर्जेदार घरं वेगानं उपलब्ध करून दिली जात आहेत असं त्यांनी सांगितलं. पुनर्विकासाच्या माध्यमातून मराठी माणसाला हक्काची घरं सन्मानानं मिळवून देणं अभिमानास्पद असल्याचं ते म्हणाले. मुंबईमध्ये पायाभूत सुविधा वेगानं भक्कम केल्या जात आहेत. रस्त्यांचं काँक्रिटीकरण, चांगली परिवहन व्यवस्था या कामातून मुंबई समृद्ध होत आहे असं ते म्हणाले.
मराठी माणसाला हक्काचं घर देण्याचं काम आपल्या सरकारचं आहे आणि ही जबाबदारी आमची आहे, ती पूर्णपणे प्रामाणिकपणे आम्ही पार पाडू. पुढच्या काही काळामध्ये 5-7 वर्षामध्ये 70,000 कोटींची गुंतवणूक करून 35 लाख घरं बांधण्याचा संकल्प जो आहे आपल्या सरकारचा महायुतीचा टप्प्याटप्प्याने होईल, एकदम होणार नाही, परंतु टप्प्याटप्प्याने देखील सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने हे सर्व जे काही झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक आहेत त्यांना क्लस्टरच्या माध्यमातून क्लस्टर आपण आणलं, याचा उद्देश एवढाच होता की स्टँड अलोन बिल्डिंग बांधली तर त्याला कुठलाही ओपन स्पेस नाही मिळणार, त्याला गार्डन मिळणार नाही, त्याला ग्राउंड मिळणार नाही, त्याला क्लब हाऊस मिळणार नाही. आणि म्हणून क्लस्टरमध्ये केल्यानंतर हे सगळ्या गोष्टी अम्युनिटी ज्या आहेत त्या मिळत आहेत, त्याचंही जीवनमान उंचावत आहे.
पुनर्वसन प्रकल्पामुळे देशाचं विकासाचं इंजिन असलेल्या मुंबईकरांच्या जीवनात आमूलाग्र बदल होईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी म्हणाले. मुंबई झोपडपट्टी मुक्त होण्याच्या दिशेनं वाटचाल करत असल्याचं सांगत सरकारी धोरणांमुळे रखडलेले प्रकल्प देखील लवकरच पूर्ण होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. बीडीडी चाळींच्या पुनर्वसनाचं स्वप्न पूर्ण झालं तसंच धारावीचं स्वप्नही महायुती सरकार पूर्ण करेलच अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
मी माझ्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रींना सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो, काही वर्षांनी धारावीचं स्वप्न देखील असंच पूर्ण होणार आहे आणि ते महायुतीचं सरकार करूनच दाखवणार. कुणी काही म्हणो, परंतु ते पूर्ण करून दाखवणार. उद्या चाळीतून तुम्ही टॉवरमध्ये गेलात तरी आपली संस्कृती ही तुटू देऊ नका. अख्खं आयुष्य आपण या ठिकाणी जगला आहात, हे घर तुमचं स्वतःचं आहे आणि त्यामुळं कोणत्याही मोहात बळी पडू नका. पुन्हा कुठंतरी ते आपले मुंबईकर आपल्या मुंबईत मध्ये राहिले पाहिजे. आपला मराठी माणूस आहे तो आपल्या इथंच राहिला पाहिजे. अशा पद्धतीनं मी इथं मत व्यक्त करू इच्छितो.
मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पणही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झालं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. पश्चिम द्रुतगती मार्गावरून मुंबईच्या एकूण वाहतुकीपैकी 60% वाहतूक रोज होत असते आणि जोपर्यंत ही वाहतूक कमी होणार नाही तोपर्यंत मुंबईतली वाहतूक कोंडीची समस्या सुटू शकत नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. या समस्येवर मात करण्यासाठी समांतर मार्ग बनवले जात आहेत आणि इतर वाहतूक साधनांनी या मार्गांना जोडलं जाईल अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. पश्चिम आणि पूर्व द्रुतगती मार्गांना जोडणारे आज उद्घाटन झालेले दोन पूल मुंबईतली वाहतूक समस्या मोठ्या प्रमाणात कमी करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
दोन महत्वाचे ब्रिज जे एकीकडे बीकेसीला डिकंजेस्ट करणार आहे आणि दुसरीकडे आपले जे ईस्टर्न सबर्ब्स आहेत त्यांना वेस्टर्न एक्सप्रेसवेशी जोडणार आहेत किंवा ईस्टर्न सबर्ब्सच्या लोकांना एअरपोर्टमध्ये जाण्याकरता त्याच्यातनं मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. धारावी किंवा चेंबूर इकडची कनेक्टिव्हिटी त्याच्यामुळे वाढणार आहे. अशा प्रकारचे दोन प्रकल्प, ज्यातला एक प्रकल्प इंजिनिअरिंग मार्वल आहे की ज्यामध्ये जवळपास 1 किलोमीटरचा केबल स्टेड कर्व हा पहिल्यांदाच कुठे निर्माण झाला असेल अशा प्रकारचा प्रकल्प आपण केलेला आहे.
मुंबई उपनगरी गाड्यांना लवकरच स्वयंचलित दरवाजे लावले जातील आणि लोकलच्या तिकिटातही वाढ केली जाणार नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले. आज उद्घाटन झालेलं मुंबई मेट्रो प्रशिक्षण संस्था भवन देशभरात आदर्श मेट्रो प्रशिक्षण केंद्र म्हणून विकसित केलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. सांताक्रूझ चेंबूर लिंक रोड भाग 1 SCLR आणि MTML यांना जोडणारा कुर्ला ते वाकोला पूल तसंच कुर्ला इथल्या BKC ते LBS पुलाचं आज उद्घाटन झालं. त्याशिवाय मालवण इथली कर्मचारी निवास इमारत, कलानगर जंक्शन इथला आर्म डी उड्डाण पूल यांचा समावेश आहे. या प्रकल्पांमध्ये मंडाळे इथल्या मेट्रो प्रशिक्षण संस्थेची नवी इमारत, याबरोबरच धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारा रस्त्यावरच्या 5.25 किलोमीटर लांबीच्या विहार क्षेत्र, पादचारी भुयारी मार्गाचं लोकार्पण यांचाही समावेश आहे. मुंबईतला किनारी मार्ग आजपासून संपूर्णपणे वाहतुकीसाठी खुला होत असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. मात्र या रस्त्यावरून वाहनं चालवताना नागरिकांनी वेग मर्यादेची काळजी घ्यावी, असं आवाहनही त्यांनी केलं.
करणाऱ्यांवर निश्चितपणे कॅमेऱ्याची नजर असेल. सगळ्यांनी रिस्पॉन्सिबली ड्रायव्हिंग करावं अशी देखील विनंती सर्वांना आहे. आणि त्यातही अजून आनंदाची गोष्ट आहे की पहिला टप्पा म्हणजे प्रोमोनाड, आपण आता त्याच्यावरचे 5.5 किलोमीटरचे प्रोमोनाड आज सुरू केलेले आहेत. हे प्रोमोनाड आहेत, त्या ठिकाणी भुयारी मार्ग देखील आहेत, बायो टॉयलेट देखील आपण त्या ठिकाणी लावतो आहोत. त्यामुळे आणि सायकल ट्रॅकही तयार केला आहे. त्यामुळे पायी चालणाऱ्यांना आणि सायकल चालवणारे जे काय आहेत अशा लोकांना जे काही रोज त्या ठिकाणी मॉर्निंग वॉक करतात, इव्हनिंग वॉक करतात, सायकलिंग करतात, त्यांच्याकरता अतिशय उत्तम व्यवस्था आता पुन्हा एकदा झाली आहे.
गेली अनेक वर्ष मुंबईकरांनी ज्याची प्रतीक्षा केली असे प्रकल्प आज पूर्ण होत आहेत, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. मुंबईकरांचा प्रवास सुखकर करण्यासाठी तसंच मुंबई बाहेर गेलेल्या मराठी माणसाला परत मुंबईत आणण्यासाठी आमचं सरकार प्रयत्न करेल, असं आश्वासन त्यांनी दिलं. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
मूळव्याध, भगंदर, गुदमार्गाजवळून पू वाहणे, वेदना यासारख्या आजारांवर वेगवेगळे उपचार करूनही आजार पूर्णपणे बरा झालेला नाही. अशा वेळेस निराश न होता एक वेळ अवश्य भेट द्या मराठवाडा मूळव्याध हॉस्पिटल.
कारण इथं आहे रसकल्प, क्षारकल्प, सिद्धौषधी अशा वैशिष्ट्यपूर्ण आणि वेदनारहित उपचार पद्धतीचा 25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव. मराठवाडा मूळव्याध हॉस्पिटल, जालना. संपर्क 97640 29093.
ये डंका वाज जगात भारी, सर्जा राजा तोऱ्यात हो.
सजली कपिला सजली हो, साज सुखाचा चढला हो.
जागरूक व्हा, कपिलाच घ्या. सर्वत्र उपलब्ध कपिला.
बिहार मतदार यादी सखोल तपासणी मोहिमेदरम्यान वगळण्यात आलेल्या 65 लाख मतदारांची यादी जाहीर करावी असे निर्देश आज सर्वोच्च न्यायालयानं केंद्रीय निवडणूक आयोगाला दिले. त्याशिवाय नावं वगळण्याची कारणंही जाहीर करावी असं न्यायालयानं म्हटलं आहे. ही सर्व माहिती बिहार निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर स्पष्ट आणि सहज तपासता येईल अशा स्वरूपात टाकावी. त्याशिवाय ओळखपत्राचा पुरावा म्हणून आधार कार्डही समाविष्ट करावं असंही न्यायालयानं म्हटलं आहे. पुढच्या गुरुवारपर्यंत आयोगानं ही पावलं उचलावीत असे निर्देश न्यायालयानं दिले. या प्रक्रियेतून लोकांची मतदार म्हणून नावं गाळली जात असल्यामुळे ही प्रक्रिया संपूर्णपणे पारदर्शक आणि योग्य असली पाहिजे यावर न्यायालयानं भर दिला. यामुळे मतदारांचा आयोगावरचा विश्वास दृढ होईल असं न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमल बागची यांच्या पीठानं आज म्हटलं आहे. या प्रकरणाची पुढची सुनावणी 22 ऑगस्टला होणार आहे. एक व्यक्ती एक मत हा कायदा 1951-1952मध्ये भारतातील पहिल्या निवडणुकीपासून अस्तित्वात आहे. जर कोणाकडे कोणत्याही निवडणुकीत कोणत्याही व्यक्तीनं प्रत्यक्षात दोनदा मतदान केल्याचा पुरावा असेल तर तो लेखी प्रतिज्ञापत्रासह निवडणूक आयोगाला सादर करावा असं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. आपल्या देशातील मतदारांसाठी मत चोरीसारखे घाणेरडे शब्दप्रयोग वापरून खोट्या कथा रचण्याचा प्रयत्न करणं हे केवळ कोट्यावधी भारतीय मतदारांवर थेट हल्ला नाही तर लाखो निवडणूक कर्मचाऱ्यांच्या प्रामाणिकपणावरही हल्ला आहे असं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो सोलापूर क्षेत्रीय कार्यालयाच्या वतीनं सोलापूर रेल्वे स्थानकावर स्वातंत्र्य संग्रामातील महत्त्वपूर्ण घटना आणि ऐतिहासिक महत्त्व विशद करणाऱ्या दुर्मिळ चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, रेल्वेचे अधिकारी मच्छिंद्र गळवे, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के आणि क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंबादास यादव यांच्या हस्ते करण्यात आलं. हे प्रदर्शन आज आणि उद्या असे 2 दिवस नागरिकांसाठी खुलं असणार आहे.
फाळणी वेदना स्मृती दिवसानिमित्तानं फाळणीच्या काळाशी निगडीत स्मृती आणि कहाण्यांवर प्रकाश टाकणारा विशेष कार्यक्रम लंबी गवाहीचं पुनःप्रक्षेपण दूरदर्शन नॅशनलवर पाहायला विसरू नका. आज संध्याकाळी 8 ते 9 या वेळेत.
उनकी चीखें किसी ने नहीं सुनी थी. हजारों औरतों ने कुएं में कूदकर, खुद के सीने में खंजर घोंप कर, खुद को आग के हवाले करके जान दे दी और उनकी चीत्कार से आसमान तक फट गया. जिन पर हैवानियत की हदें पार कर दी गई, दर्द की वो दास्तान इतिहास के मंच पर नहीं आ सकी. मैं आपको 1947 का वो लहूलुहान विभाजन सुनाऊंगा, जब सरहद पर लकीरें खींची और दिलों पर शमशीरें चली थी.
संयुक्त अरब अमिरातीमध्ये झालेल्या 6व्या आशियाई योगासन स्पर्धेत भारताच्या अल्पना दुबे यांनी 2 कांस्य पदकं जिंकली आहेत. अल्पनानं पारंपरिक योग आणि कलात्मक योग या दोन्ही प्रकारात पदकं जिंकली आहेत. चीन, श्रीलंका, दक्षिण कोरिया, इंडोनेशिया, मलेशिया, नेपाळ आणि इराणसह 16 देशातील 160 खेळाडूंविरुद्ध अल्पनानं स्पर्धा केली. जम्मू आणि काश्मीरमधील किश्तवाड जिल्ह्यातील माचेल माता यात्रेच्या मार्गावर असलेल्या चिसोती या दुर्गम गावात आज झालेल्या ढगफुटीत किमान 12 जणांचा मृत्यू झाल्याची भीती प्रशासनानं व्यक्त केली आहे. या घटनेनंतर मंदिराकडे जाणारी वार्षिक यात्रा स्थगित करण्यात आली आहे. व्हाईट नाईट कॉर्प्सच्या तुकड्या तातडीनं बचाव आणि मदत कार्यासाठी तैनात करण्यात आल्या असून बेपत्ता लोकांचा शोध सुरू आहे. ही घटना अत्यंत दुःखद असल्याचं सांगत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मृतांच्या नातेवाईकांप्रती शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत. परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. बचाव आणि मदत कार्य सुरू आहे. गरजूंना सर्वतोपरी मदत केली जाईल अशी ग्वाही पंतप्रधानांनी दिली आहे. किश्तवाड जिल्ह्यातील ढगफुटीबाबत जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितलं. स्थानिक प्रशासन मदत आणि बचाव कार्य करत आहे. एनडीआरएफची पथकं तातडीनं घटनास्थळी रवाना झाली आहेत. सरकार परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे आणि कोणत्याही परिस्थितीत जम्मू काश्मीरच्या जनतेसोबत ठामपणे उभं असून गरजू लोकांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन अमित शहा यांनी दिलं आहे. ढगफुटी झाल्याच्या ठिकाणी पोहोचण्यास अतिरिक्त बचाव पथकांना अडचणी येत आहेत, तरीही सर्व अडचणी असूनही ते प्रयत्न करत आहेत असं केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी म्हटलं आहे. या ठिकाणी जाणारा रस्ता वाहून गेला आहे आणि हेलिकॉप्टरनं जाण्यासाठी हवामान अनुकूल नाही असं त्यांनी सांगितलं. दरम्यान एसडीआरएफ आणि एनडीआरएफची मदत मागितली असल्याचं त्यांनी सांगितलं.
राज्यात अमरावती शहरात मुसळधार पाऊस पडला. यवतमाळ जिल्ह्यातील बेंबळा नदी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात पर्जन्यमान वाढल्यानं धरणाचे 6 दरवाजे प्रत्येकी 25 सेंटीमीटरनं उघडण्यात आले असून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सततच्या पावसामुळे चंद्रपूर जिल्ह्यातल्या नदी नाल्यांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. या पावसात दाताळा इथं नाल्यात पडून एका तरुणाचा मृत्यू झाला. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर विदर्भात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडण्याचा इशारा देण्यात आला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू थोड्याच वेळात देशाला करणार संबोधित. नवी दिल्लीतल्या मुख्य सोहळ्याची जय्यत तयारी. ऑपरेशन सिंदूरमध्ये शौर्य गाजवणाऱ्या हवाई दलाच्या 9 अधिकाऱ्यांना वीरचक्र शौर्य पदक, 4 अधिकाऱ्यांना सर्वोत्तम युद्धसेवा आणि 13 अधिकाऱ्यांना युद्धसेवा पदक जाहीर. पाकिस्तान विरुद्धच्या कारवाईत शौर्य गाजवणाऱ्या हवाई दलाच्या 26 अधिकाऱ्यांना वायुसेना तर नौदलाच्या 3 अधिकाऱ्यांना युद्धसेवा पदक जाहीर. गृहमंत्रालयाच्या अखत्यारीतील सुरक्षा दलांच्या 1090 कर्मचाऱ्यांना शौर्य आणि सेवा पुरस्कार जाहीर. ऑपरेशन सिंदूर दरम्यान सीमेचं रक्षण करणाऱ्या बीएसएफच्या 16 जवानांचाही सन्मान. पाकिस्ताननं पुढे आगळीक केली तर वेदनादायक परिणाम भोगावे लागतील, परराष्ट्र मंत्रालयाचा पाकिस्तानी नेत्यांच्या बेताल वक्तव्यावर इशारा. S&P ग्लोबलकडून भारताच्या सार्वभौम पत मानांकनात BBB- वरून BBB अशी सुधारणा, भारताकडून स्वागत. महायुती सरकारच्या इच्छाशक्तीमुळे सर्वसामान्य मुंबईकरांना मिळालं हक्काचं घर. बीडीडी चाळ पुनर्वसन प्रकल्पातल्या 556 सदनिकांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरण. MMRDAच्या 2 पुलांसह विविध विकास प्रकल्पांचंही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. मुंबईतला किनारी मार्ग आजपासून 24 तास वाहतुकीसाठी खुला झाल्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. बिहार मतदार सुधारणा यादी मोहिमेअंतर्गत गाळल्या गेलेल्या 65 लाख मतदारांची यादी कारणांसह जाहीर करावी, सर्वोच्च न्यायालयाचे निवडणूक आयोगाला निर्देश. आणि जम्मू काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यात किशौती गावात झालेल्या ढगफुटीमुळे काही जणांचा मृत्यू झाल्याची भीती, केंद्र सरकारकडून सर्वतोपरी मदतीचं आश्वासन. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.